नमस्कार मंडळी, गणपती बाप्पा मोरया. तर आज आनंद चतुर्थी, तर आनंद चतुर्थीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आलोय आज मुंबईमध्ये लालबागच्या नगरीमध्ये गणपती बाप्पांचा विसर्जन दाखवण्यासाठी. तर आता सध्या मी आहे मुंबईचा राजा दिसतोय तुम्हाला. बोला गणपती बाप्पा मोरया, मुंबईच्या राजाचा विजय असो. सर्व गणपती बाप्पा एका लाईन मध्ये आहेत, मस्त विसर्जनासाठी निघालेत आणि मुंबईच्या राजाचा गणेश गल्ली गणपती बाप्पाचा दर्शन घ्या तुम्ही. नेहमी आपण मुंबईवरनं जात असतो गणपती बाप्पाच्या मंडपामध्ये दर्शन घेण्यासाठी आणि आता बघा शेवटचा दिवस, आनंद चतुर्थीचा दिवस आणि गणपती बाप्पा सर्वांना दर्शन देण्यासाठी आलेत. बघा गणपती बाप्पा मोरया. अलगच मॉल आहे, भरपूर सारे गणेश भक्त आहेत, भरपूर भाविक आहेत. एक बाजूला बघा बँजूवाल्यांनी मस्त लावा घेतलाय, का ट्रकच आलाय. ज्योतिर्लिंग प्रसन्न, भरपूर साऱ्या मंडपाचे गणपती बाप्पा आहेत. हळूहळू सर्व गणपती बाप्पांचे दर्शन घडवतो तुम्हाला. आणि इकडे सर्व मंडपाचे कार्यकर्ता ज्यांनी 10 दिवस गणपती बाप्पाची सेवा केलेली आहे, भक्तांना गणपती बाप्पांचे दर्शन दिलेले आहे, ते सर्व एन्जॉय करतात बघा. हा गुलाल गुलाल उडवतायत, जल्लोष करतायत. हे बघा मुंबईच्या राजाचं दर्शन घेत, आता पूजेची मूर्तीचं पण दर्शन घ्या. बोला गणपती बाप्पा मोरया. भारत का बच्चा बच्चा जय जय श्रीराम. चला आलोय लालबागच्या प्रवेशद्वाराजवळ आणि इकडे गर्दी बघा किती आहे. पण लालबागच्या प्रवेशद्वाराजवळ तुम्हाला बघायला मिळतंय आराध्य प्रगती सेवा मंडलचा गणपती बाप्पा. हा बघा गणपती बाप्पा मोरया. आपल्याला मित्रांकडनं समजलंय की lalbaugcha raja त्या बाजूला आहे, त्या रस्त्यावरती आहे, त्यांचे पण तुम्हाला दर्शन घडवतो. पण आता आराध्य गणपती बाप्पाचे दर्शन घ्या, माटुंग्याचा राजा आहे. गर्दी बघा, गणपती बाप्पाची एक झलक बघण्यासाठी बघा कसे लोक बसलेत, कुठे कुठे जागा पकडून बसलेत आणि विसर्जनाची आणि विसर्जन एन्जॉय करतात बघा. गणपती बाप्पांना शेवटचा निरोप देतात बघा. आणि ही जी गर्दी जमलेली आहे ती परेलचा विघ्नहर्ता बघण्यासाठी. बोला गणपती बाप्पा मोरया. परेलच्या विघ्नहर्ताचा विजय असो. बघा मस्त कमलावरती उभा आहे गणपती बाप्पा, बघायला मिळतोय तुम्हाला बघा.
Ganpati Bappa Morya. हे बघा एवढी गर्दी आहे, कुठनं धक्का येते समजत नाही. तर इकडे मुंबईचा लंबोदर आहे. हे बघा पिल्लरला वायरला टच होतोय. किती उंच मूर्ती असेल तर विचार करा. हे बघा मोरया मोरया मोरया. हे बघा सोपं नाही आहे हा गणपती बाप्पाचा विसर्जन करणे. आता क्लिअर झाली, वायर क्लिअर झाली, थोडीशी टच होईल, टच होते. अरे हा झाला, क्लिअर झाला बघा. थांब थांब थांब. हा चला आता एक मित्र गेलाय वर, ज्याने वायर बघा क्लिअर करतोय. हे बघा सोपं नाही आहे गणपती बाप्पांचं विसर्जन करणे. किती मोठी मूर्ती आहे बघा गणपती बाप्पांची, 22 फुटाच्या वर असणार. वायर क्लिअर करतात तोपर्यंत बघा आणखी एक राजा आलाय, लोअर परेलचा लाडका राजा आलाय बघा. Ganpati Bappa मोरया. तर घर बसले विसर्जन सोहळा बघायला मिळतोय ना तुम्हाला, तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा पूर्ण आपण गणपती बाप्पांची सिरीज बनवलेली आहे, सर्व गणपती दाखवलेले आहेत. Lalbaugcha राजा असू द्या, मुंबईचा राजा असू द्या, पुण्याचा दगडूशेठ असू द्या किंवा आपल्या घरचे गणपती बाप्पा असू द्या, सर्व गणपती बाप्पांचे दर्शन दिलेले आहे. तर नक्की व्हिडिओज बघितले असतील आणि चॅनल सबस्क्राईब करायचा राहून गेला असेल तर नक्की करा. बोला Ganpati Bappa मोरया. ट्रॅक्टर आहे, ट्रॅक्टरनी मॅनेज करतायत बघा. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, झाला क्लिअर झाला. Ganpati Bappa. हे बघा कशी सीडी लावली त्यांनी वायर क्लिअर करायला. Ganpati Bappa मोरया. धन्यवाद मित्रा गणपती बाप्पांना मार्ग देण्यासाठी. मुंबईचा लंबोदर 28 फुटाची मूर्ती होती बघा. आणि इथे बघा लेबर कंपनीचा सुख करता माटुंग्यावरनं गणपती बाप्पा गरुडावरती उभा आहे बघा. भरपूर सारे राजांचे गणपती बाप्पांचे दर्शन दिले तुम्हाला. आता तुम्हाला लालबागच्या राजाचाही दर्शन घडवतोय. आता मुंबईचा राजा आणि लालबागचा राजा एकत्र आल्यामुळे एवढी गर्दी झाली बघा. काय धक्के मारतात खतरनाक.
चला, फुल धमाल वाजवत आहेत आपले Lalbaug राजाचे ब्रास बँडवाले आणि भरपूर गर्दी आहे तिकडे आणि मस्त त्या लोकांनी चेन केलेली आहे, त्याच्यामध्येच फुल धमाल करतात. आता गणपती बाप्पांचा लांबून दर्शन दिलं तुम्हाला Lalbaug राजाचा, आता जवळनं जाऊन दर्शन देण्याचा प्रयत्न करतोय. बोला Ganpati Bappa मोरया.
Ganpati Bappa Morya. लालबागच्या राजाचा विजय असो. Ganpati Bappa Morya. दर्शन वगैरे घेऊन आलोय आणि खूप गर्दी होती, म्हणजे तुम्हाला दाखवता नाही आलं, पण आपल्याला चरण स्पर्श करायला नाही मिळाला. पण आपले जे लालबागचे मित्रमंडळ आहेत त्यांनी मला गुलाल दिला डोक्याला लावायला, तर खूप प्रसन्न झाला. आणि तुम्हालाही जवळून लालबागच्या राजाचा आणि भरपूर सारे गणपती बाप्पांचे दर्शन करायला मिळाले असतील आणि विसर्जन सोहळा आपल्या लालबागच्या नगरीमध्ये कसा असतो तो बघायला भेटला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि उद्या आपण Lalbaug गणपती बाप्पांच्या विसर्जनालाही जाणार आहोत, तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. Till then take care, bye bye. बोला Ganpati Bappa मोरया.